काय ग बाई झोपली लय निवांत?
काय ग, कसं येणं काढलं? ऐ ग, अगं लय थकवा आला ग.
का बरं झोपली? का बरं?
काय टेन्शन काय कमी राहतं का?
का आता काय टेन्शन आहे, घरदार सगळं आहे तुला.
घराला काय करते बाई, धरून चाटते का? आज एवढा पैसा आहे, लत्ता आहे, पण एखादं मूलबाळ नाही आम्हाला.
का बरं?
हम्म?
त्याच्यात काय एवढं टेन्शन घ्यायचं?
नाही ग बाई, घ्यावा लागतं माहिती का?
ते का टेन्शनची गोष्ट आहे?
टेन्शन येतं, चार लोक बाहेर गेलं का बोलत्या, बाई तुला एखादं मूलबाळ झालं का नाही, झालं का नाही, आपण कांडवल्यासारखं होऊन जातो माहिती का?
तुला एक फॉर्म्युला देते, पण त्या नवरा नको सांगू.
तुला माहिती आहे पण जग कसं आहे आज, जग पायी चालू देत नाही, घोड्यावर चालू देत नाही.
जगाशी काय घेणं, जगाला कळणारच नाही तुला ते दिल्यावर.
जगाचं का नाही का, पण एखादं मूलबाळ झालं पाहिजे. या माणसाला काही जोर नाहीये. हा माणूस काय करतो, काय मला का दारू पितो, दारू पिऊन आला का आपलं आपलं खातो पितो झोपून घेतो, भांडत नाही, भांडत नाही, पण तेच खाणं पिणं.
हा बाई, त्याची तिला गाणी सवय दिसत. हा बाई, कधी पावा पेलच राहत.
हा ना, मला थोडं वाईटच वाटतं ग, लोक बोलतात, मला बाहेर निघूशी सुद्धा वाटत नाही.
काय ना तो बेवडा नवरा केला ग, मला अजिबात पटत नाही रस्त्याने चालत आहे.
अगं असं झालं, आम्हाला त्यांनी सांगितलं माळकरी आहे म्हणे, आम्ही फसून गेलो. पहिलं बोलले माळकरी आहे.
हम्म.
त्यांच्या घरात देवाधर्माचं लय मोठं मंदिर होतं. आम्ही म्हटलं नाही बाई माणूस चांगला आहे, जाऊ दे, माझ्या आईने दिलं करून.
लोक असेच खोट्यापणा कर.
माणूस चांगला आहे म्हणजे काय तेवढं वाईट नाही, पण दारू लय पितो ग.
त्याची दारू तर नाही सुटणार, पण तुझं सुटल प्रश्न येतो.
मी एवढे बाबा केले, या बाबाकडे जाय त्या बाबाकडे जाय, मला लोकांनी सांगितलं आयुर्वेदिक उपचार कर, सगळे उपचार केले पण काही फरक पडा नाही.
काय भरोसा नाही ग, मी असंच केलेलं, काय उपयोग नाही, लय पैसा जातो.
पण तुला तरी झालं ग एखादं मुलबाळ.
तू एक काम कर आता, तुझ्या नवऱ्याला सांगू नको मी तुला जे सांगते ते.
हा
एक गोळी भेटती,
कसली ग
पॉवरची गोळी भेटती, ती दे त्याला, त्याला कळून नको देऊ.
बाई? मेडिकल मध्ये भेटते का?
हा, काही नाही होत गे,
साईड इफेक्ट नाही होत ना काही? किती दिवस राहत द्यायच्या मध्ये?
तुला जेव्हा वाटेल तेव्हा द्यायची.
बाई पाय कमी जास्त झालं तर माझी बोकंड यायचं ते.
त्याला काही नाही होत गे, तो दारू पितो, त्याला एनर्जी.
मला आणून देशील का तू?
मी कशी आहे, तूच जाईल, तू लागती ना.
मेडिकल मध्ये जाऊ का मी?
हा जाय मेडिकल वाला जाय.
पण काय काय ते मेडिकल वाले किती नावं ठेवते, बायला एवढी खा झाली का म्हणून नवऱ्याला पॉवरची गोळी देते.
कशाला म्हणाय तर जर मी आमच्या यांना सांगेल, म्हणजे माणूस गेला काही तुला ते आणून देईल.
हा हा त्या नवऱ्याला सांग. हा मला उद्या आणून देशील का?
हा पण तुझ्या नावाला कसं सांगू का, बेवडं येईल माझ्या घरी पिऊन.
नाही ग बाई, मी कशाला सांग, नाही नाही त्याला नाही सांगणार. हा हा
मग तुला मी संध्याकाळी उद्या आणून देते गोळी, ट्राय कर तू एकदा, वाटलं तुला मग तू जात जाय घ्यायला.
चालेल चालेल, हा हा चालेल, उद्या घेऊन या मग.
मी तसं त्यांना सांगून देईन, माझ्या मिस्टरांना सांगते वगैरे गेलं. हा उद्या घेऊन येते.
हा
हा ही गोळी देऊन पाय पावरची, फरक पडला तर पडला, देवाच्याच होता बाकीचं.
मी सगळं देवाच्या हातात सोडले पाय आता, पण आता शेवटचा पर्याय मी करून पाहते, झालं तर झालं, नाही तर सरळ सोपं आपलं एखादा अनाथ आश्रम गोठायचं.
हम्म आश्रमाचं घेऊ नको, उद्या आपल्या रक्ताचं तेच काम आहे.
बरं ठीक आहे, बघते मी.
त्या अनाथ आश्रमच्या नादी नको लागू, पैसा घालू धंदे. हे ट्राय कर, हे झालं.
बरं आता मला उद्या पण सकाळी लवकर गोळ्या आणायला.
हा पण हे ट्राय करून बघ, झालं तर देवाच्या कृपेने बरंच आहे, नाही झालं तर मग आहेच ते.
हा हा ये मा जाय लवकर, कारण कसं ते दाजी यायचे परत.
हा चाल, ये काळजी. हा कर आराम. हा नवऱ्याला सांगते माझ्या, तुला पाठवून देईल.
हा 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 हा
सांगू नको का तुझ्या नवऱ्याला बेवड्याला, नाही त्रास देईल बाई तो.
नाही बाई, नाही नाही. मैत्रिणी तर सल्ला दिला, बघू आपण आता तेवढा उपाय करून, झाला पडला फरक तर ठीक, नाही तर आहे आपलं देवावर सोडायचं.
वहिनी येऊ का?
ह्या ना.
अहो त्या माझ मिसेस न गोळ्या दिल्या.
हा ती बोलली होती तेच का?
हा, एक एकच घ्यायची बर का.
हा हा किती पैसे द्यायचे भाऊ?
नाही नाही, पैसे राहू दे हो.
नाही काही
नाही नाही, काय पैशाची गरज नाही.
नाही ना?
नाही, फक्त गोळी देताना एकच द्या.
हा हा हा
हा, डॉक्टरांना पण विचारलं, डॉक्टर म्हणे घेऊ शकता म्हणे.
चालेल चालेल.
चालेल ना, येऊ का मग?
हा या मग. म्हटलं तुम्ही ट्राय केली होती का कधी?
आता ट्राय केली म्हणूनच आम्ही तुम्हाला द्यायची हिंमत केली ना.
बरं चला, ऐका ना, धन्यवाद बरं का.
हा हा
फरक पडला ना, लई चांगली गोष्ट होईल.
हा आता ती बी मला बोलली म्हणे त्यांना लय दिवसापासून त्यांचे संबंध होत नाहीये.
नाही होता हो, पण मूलबाळ.
हा म्हणजे जोश नाही ना त्यांच्यामध्ये, ताकद नाही, त्याच्यामुळे हा प्रयोग करून पहा.
हा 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 बसा ना, चहा ठेवू नका?
नाही चहा वगैरे नका. चहा राहू द्या.
हा हो या.
येऊ मग. हा, दार लावून घे.
हा धन्यवाद मा, धन्यवाद.
हा, धन्यवाद.
लय डोकं दुखतंय सकाळच. काय ग? ऐ, झोपली काय?
झोपू द्या ना हो.
माझं डोकं लय दुखून राहिलं आज.
अहो आले का?
आलो ग, डोकं दुखतंय.
का बरं आज घेतली नाही म्हणून?
गुरुवार आहे ना काय, त्याच्यामुळे नाही घेतली.
काय आज तुम्ही कधीपासून पाहायला लागले?
आता पाळावं कधीतरी.
हा कधीतरी म्हणजे तुम्ही आतापर्यंत नाही पाळले, आता कसे का पाहायला लागले?
मग पिले तो बी त्रास, नाही पिले तो बी त्रास. काय बाईचं राहते काय
त्रास नाही हो मला, आज थोडं आश्चर्य वाटू राहिलं तुम्ही दारू नाही पिले.
नाही वाटलं आज दिवशी, म्हणून ते डोकं पकडलं माझं.
काय डोकं पकडलं. ऐका ना, एक बोलू का?
बोल. हे काय?
ह्या माझ्या मैत्रिणी गोळ्या दिल्या, मैत्रिणी म्हणजे तिच्या नवऱ्याने, आपल्या समोरच्या ताई नाही का, ते काय झालं त्यांना पण मूलबाळ होत नव्हतं, मग त्यांनी हे ट्राय केलेलं होतं एकदा, तुम्ही त्यांच्या ते तेच टेन्शन घेऊन घेऊ दारू पिताना.
हम्म. हा हा. हम्म. आता टेन्शन येणारच ना का थोडंफार.
आता एका टेन्शन घेऊ नका. ही गोळी ना सहा गोळ्यांचं स्ट्रीप राहतं. आता मी सध्या तर तीनच मागवलंय. हे एक एक गोळी तुम्ही रोज रात्री घेत जा, रात्रीच बरं का, जेवण झालं पोटभर जेवण करायचं आणि घ्यायच्या.
हम्म.
अहो ही गोळी कसली तुम्हाला माहिती का?
कसली?
आता तुम्हाला काय करायची इच्छा होत नाही ना, तर याच्याने तुमची करायची इच्छा होईल गोळी खाल्ल्यानंतर.
काय हो?
हां, आणि तुम्ही बाप होशाल, मी आई होईल, म्हणजे तुम्ही खुश होतील ना. जरा आता ही गोळी खिशात ठेवा आणि खाऊन घ्या, जेवण करा, मस्त खाऊन घ्या.
वा वा वा.
बरं झालं आज तुम्ही दारू पण नव्हती पिलेली. दारू पिलेली असते तर मला ती गोळीच देता नसत्या.
तुला कसं काय सुचलं का आज?
अहो आली ती माझी मैत्रीण सहज, मी टेन्शन मध्ये पाहिलं.
चल काहीतरी आज मी पण पिलेली नाही त्याच्यामुळे.
गोळी खाऊन घ्या, ती तिथे बाटली. फोन करता का?
अगं मी बाहेरून जेवण करून आलोय आज.
हा का, बरं मग जाऊ, गोळी खाऊन घ्या. पोटभर जेवले ना?
हो.
करा करा आराम. हा आराम करा, येते घरातलं किचन मधलं आवरू ना.
अगं निशा,
काय हो,
काय करते? ये ना.
काय झालं?
तुझं तुझं आवरतच नाही लवकर.
काय झालं तुम्हाला? काय करताय
काही करत नाही ग.
मग?
तू काय ते तुझ्या मैत्रिणीने काय कोणती गोळी दिली दाजींनी?
हो ते काय झालं, ती आली ती सहज म्हणून ती घेतली.
काय
अहो काय वडताड करताय
अगं नाही ग, आज असं भरून आल्यासारखं वाटतं काहीतरी, असं जोश
गोळी
त्याला. खरंच पॉवरफुल गोळी आहे ती.
मग?
मी काय अरे आज खरंच लय मूड आला ग. मी काय म्हणतो ऐक ना, आज खरंच लय मूड आलाय मला.
बोला. नका ना.
आई, आ, हम्म.
हा हा आ, नका ना हा.
या ना.
आ.
राहू द्या ना आता, बस ना किती.
अगं आज खरंच तुम्हाला माहिती का, ती गोळी दिली ना त्याच्याने माझ्यात खरंच जोश आला आज.
अ,
आणि माझी बुद्धीच चालली नाही ग.
अ, जाऊ द्या ना आता, दिली ना आता तीन दिवस तुम्हाला काही काम आहे तीन दिवसाच्या आणि.
अगं अगं तुझी तुझी मैत्रीण आहे ना, ती खरंच लय लकी आहे ग.
हा आहे ना, आपल्याला एखादा मुलगा झालं का तिला एखादं काहीतरी गिफ्ट देऊन टाका.
आईला.
हा बस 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 बस, हळू ना हळू ना.
अगं थांब ग.
बाई कशी माझी मैत्रीण आली आणि कसं माझ्याशी ती बोलली, आम्ही त्या गोष्टीवर बोललो आणि तिने ती गोळी आणून दिली तिच्या नवऱ्याने. त्यांचे उपकार मी कधी विसरणार नाही. आज माझ्या नवऱ्याला कसं म्हणजे म्हणजे माणूस असल्याचं त्याला फील झालं. खरंच त्या लोकांचा आपल्याला धन्यवाद बोलावं लागेल. आता फक्त एखादा मुलबाळ झालं पाहिजे. आता हा प्रयत्न केलाय, बघू आता पुढचं काय होतं. झालं तर बरंच आहे, देवाची कृपा.